नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीचा निकाल एक दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे. रविवारी हा निकाल आहे आणि या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असून इच्छुकांची देखील दगदग वाढलेली आहे. या निवडणुकीत कोणत्या जागा येऊ शकतात, कोणत्या जागा पराभूत होऊ शकतात, कोणत्या जागांवरती कशाचा परिणाम होऊ शकतो यासाठी वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत. काही जागा शोर येऊ शकतात अशा चर्चा आहेत. त्यामध्ये जे काय नावं आहेत ते मी तुम्हाला आज सांगतोय. आम्ही काही ठिकाणी जी सर्वे केलेले आहेत त्यामध्ये जे आमच्या सर्वेमध्ये आलेली आकडेवारी आहे त्याची ही माहिती सांगतोय. आणि सर्वात महत्त्वाची जी यातील बाब आहे ती म्हणजे या निवडणुकीत खूप मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन झालेलं आहे. रेकॉर्डवरती जरी या बाबी नसल्या तरी देखील शहरात वेगवेगळ्या चर्चा याबाबत आहेत आणि यामध्ये तिन्ही प्रबळ दावेदारांकडून मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन झालं असल्यामुळे ही लक्ष्मी नेमकी कोणाला पावणार यावरती हा निकाल अवलंबून असेल असं एक बोललं जात आहे. कारण राजकीय जर स्थिती इथली पाहिली तर बेस वोटर जे आहे तो म्हणजे माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्याकडे इथला बेस वोटर आहे तो म्हणजे पारंपरिक मतदार हा त्यांच्याकडे राहील का, त्यावरती त्यांचा निकाल अवलंबून असेल. दुसरी गोष्ट, भाजपसाठी इथे सुनीता देवी या ज्या उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागं बागल हे होते बरोबर, त्यांच्या चिवटे बरोबर होते, देवी यांचा गट आहे. मात्र यांच्यामध्ये देखील तिघांचा तिघांनी मिळून ताकदीनं जर काम केलेलं असेल तर त्यांचा निकाल इथे निश्चित होऊ शकतो अशी मतदानाच्या आधी चर्चा होती. त्याबरोबर सावंत यांचं देखील वातावरण करमाळा शहरात चांगलं होतं, त्यामुळे ते देखील विजयाचा दावा करत आहेत. ही मतदानापर्यंतची स्थिती होती. मात्र मतदान झाल्यानंतर कालांतराने पुढे ज्या चर्चा घडत गेल्या त्यामध्ये यामध्ये लक्ष्मी दर्शनावरती हा निर्णय काय होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यावरून वेगवेगळ्या चर्चा केल्या जात आहेत. या निकालाच्या पार्श्वभूमीवर अनेकांनी त्यांच्या पैजा देखील लावलेल्या आहेत. मात्र निकाल काय होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि आम्ही प्रभागात चर्चा केल्या त्यावरून जे काय आकडेवारी आलेली आहे, कुठल्या प्रभागात काय होऊ शकतं. शहरात जगताप यांचं जे राजकीय वजन आहे, गेल्या पंचवीस ते तीस वर्षाचा त्यांचा करमाळ्यातील सत्ता आणि त्यांचा असलेला संपर्क यावरती त्यांचा निकाल अवलंबून असेल. सावंत गटाचे जे जमेची बाजू होती ते मध्ये गोरगरिबांसाठी त्यांनी केलेलं काम आणि त्यांचा असलेला संपर्क आणि नवीन चेहऱ्यांना जी त्यांनी उमेदवाऱ्या दिल्या होत्या त्याचा किती परिणाम होणार आहे आणि काम करण्याची जी क्षमता आहे असं त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. देवी यांच्या पाठीमागं खूप मोठ्या प्रमाणात भाजपने ताकद उभा केली होती. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी इथे सभा घेतली होती, त्यांचे कार्यकर्ते इथे फील्डवरती काम करत होते. बागलगट त्यांच्या बरोबर होता, शिवटे त्यांच्या बरोबर होते, त्यामुळे त्याचा किती परिणाम होईल लागणार आहे. आपण प्रभागावाईज जर पाहायचं म्हटलं तर प्रभाग क्रमांक एक मध्ये सावंत गटाकडून रवी जाधव, त्यानंतर मुलानी हे उमेदवार होते. यामध्ये रवी जाधव यांना विजय सोपा असू शकतो अशी एक चर्चा आहे. शौकत नालबंद आणि आशुतोष शेलार या तिघांमध्ये इथे निवडणूक झाली होती. यामध्ये राष्ट्रवादीचे जमादार हे देखील किती मतं घेतील हे पाहावं लागणार आहे. त्यानंतर दुसरे जे त्यांचे उमेदवार आहेत ते म्हणजे मुलानी आणि घोरपडे यांच्यात फाईट होऊ शकते. त्यामध्ये सय्यद हे देखील जगताप गटाचे उमेदवार होते, म्हणजे शिवसेनेचे उमेदवार होते. यामध्ये कोण किती मतं घेईल यावरती हा निकाल अवलंबून असेल. प्रभाग क्रमांक दोन मध्ये पप्पू सावंत यांचा विजय जवळजवळ निश्चित मानला जात आहे. गोपाल वाघमारे आणि वाघमारे सर असे या ठिकाणी उमेदवार होते. त्यानंतर प्रभाग क्रमांक दोन मध्ये सावंत गटाचे जे उमेदवार होते लुनिया, त्यानंतर माया कांबळे आणि पल्लवी अंधारे या तिघांमध्ये येथे लढत झालेली आहे. तिथे देखील काय होऊ शकतं हे सर्वांना पाहावं लागणार आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये भाजपचे जे उमेदवार आहेत सचिन मालक यांच्या आई गायकवाड यांचा विजय सोपा असू शकतो अशी एक चर्चा आहे, त्या भाजपच्या उमेदवार होत्या. तर दुसरीकडे श्रीनिक शेठ खाटेर यांचा देखील विजयाचा मार्ग सोपा असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. त्यांचा या ठिकाणी असलेला संपर्क आणि त्यांनी जे पाच वर्षात केलेलं काम आहे त्यामुळे त्यांचा विजय येथे निश्चित मानला जात आहे. ते जे जे गटाचे उमेदवार आहेत. याबरोबर इथे सावंत गटाचे इंदलकर, क्षीरसागर आणि खाटेर यांच्यात लढत झाली होती. तर महाजन, गायकवाड आणि तांबोळी असे हे तिघांचे उमेदवार होते. इथे अश्विनी चांदगुडे या राष्ट्रवादीच्या उमेदवार होत्या, त्या किती मतदान घेतील हे देखील पाहावं लागणार आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये मात्र भाजपचे दोन्हीही उमेदवार विजयी होऊ शकतात अशी चर्चा आहे. तेथे अतुल फंड आणि स्वाती फंड हे भाजपचे उमेदवार होते. या ठिकाणी सावंत गटाकडून कुंभार जे उमेदवार होते ते पुरस्कृत म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेले होते. त्यांनी भाजपमध्ये बंडखोरी केलेली होती उमेदवारी न मिळाल्यामुळे आणि ऐनवेळी त्यांनी सावंत गटात प्रवेश केलेला होता. त्यांना तिथे उमेदवारी पुरस्कृत म्हणून जाहीर करण्यात आली होती. दुसरीकडे जगताप गटाचे येथे चंद्रकांत राखोंडे हे देखील उमेदवार आहेत, ते किती मतं घेतील हे पाहावं लागणार आहे. त्यानंतर जगताप गटाकडून म्हणजे अर्थात शिवसेनेकडून माधवी या ठिकाणी मीरा शेंडे आणि स्वाती फंड हे देखील उमेदवार होते. यानंतर प्रभाग क्रमांक पाच मध्ये माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचे चिरंजीव व माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांना विजय सोपा असू शकतो अशी एक चर्चा आहे. मात्र या ठिकाणी बीजेपी कडून राहुल जगताप हे देखील उमेदवार होते, त्यामुळे ते किती मतं घेतील आणि ह्या दोघांमध्ये काटेकी टक्कर होईल असं बोललं जात आहे. त्यात कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. सावंत गटाकडे जे विक्रम परदेशी हे उमेदवार होते त्यांनी ऐनवेळी जगताप गटातून उमेदवारी नाकारल्यामुळे बंडखोरी केली होती. ते देखील किती मतं घेतील त्यावरती येथील निकाल अवलंबून राहू शकतो. त्यानंतर या ठिकाणी एन सी पीच्या मोरे या उमेदवारी रिंगणात होत्या. तेजल मोरे ह्या किती मतं घेतील हे पाहावं लागणार आहे. याशिवाय जगताप यांच्या गटातील कुरेशी आणि जगताप भाजपमधील कुरेशी आणि सावंत गटाचे शेख हे किती मतं घेतील हे देखील पाहावं लागणार आहे. त्यांच्यात कोणाचा विजय होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र कुरेशी यांचं तिथे पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक सहा मध्ये भाजपचे शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल आणि शिवसेनेकडून अर्थात जगताप गटाकडून प्रशांत डाळे यांच्यात काटेकी टक्कर आहे. यामध्ये कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडे सावंत गटाचे येथे प्रवीण कटारिया हे उमेदवार निवडणूक रिंगणात होते, ते किती मतं घेतील हे देखील पाहावं लागणार आहे. यामध्ये याच प्रभागातील दुसरे जे उमेदवार होते साधना मंडलिक, श्रुती कांबळे आणि आलाट हे जे उमेदवार होते यामध्ये देखील कोण विजयी होणार हे पाहावं लागणार आहे. प्रभाग क्रमांक सात मध्ये सावंत गटाकडून जनाबाई कांबळे आणि पुष्पा शिंदे हे उमेदवार रिंगणात होते. तर भाजपकडून त्या सुषमा कांबळे आणि नितीन चोपडे हे उमेदवार रिंगणात होते. दुसरीकडं जगताप गटाकडून सचिन अब्दोले यांच्या पत्नी हे रिंगणात होते, तर चिवटे हे देखील इथे रिंगणात होते. या ठिकाणी एन सी पीचे देखील एक उमेदवार होते, ते किती मतं घेतील हे पाहावं लागणार आहे. कांबळे हे उमेदवार तिथं निवडणूक रिंगणात होते, ते किती मतं घेतील हे पाहावं लागणार आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये सावंत गटाकडून प्रियंका गायकवाड या निवडणूक रिंगणात होत्या. शिवसेनेत उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी बंडखोरी केली होती आणि त्यांना सावंत गटाने उमेदवारी दिली होती. त्यानंतर भाजपकडून सुनीता ढाणे आणि जगताप गटाकडून पाटोळे हे उमेदवार निवडणूक रिंगणात होते. दुसरे जे उमेदवार होते जगताप गटाकडून ज्योतिराम ढाणे आणि भाजपकडून दीपक चव्हाण आणि सावंत गटाकडून साप्ते हे उमेदवार निवडणूक रिंगणात होते, ते किती मतं घेतील हे पाहावं लागणार आहे. इथे प्रवीण जाधव हे राष्ट्रवादीचे उमेदवार होते.
यामध्ये अंदाज बांधणं कठीण जात असल्याचं सांगत आहेत. मात्र इथे कोण किती मतं घेणार आणि कोणाला कसा फटका बसणार हे पाहावं लागणार आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सुरेखा जगताप, लता घोलप, अश्विनी घोलप यांच्यात लढत झाली. दुसरे जे उमेदवार होते ते सचिन घोलप, रोहित बलदोटा आणि गोपीनाथ विटकर यांच्यात लढत झाली होती. त्यामध्ये कोण किती मतं घेणार यावरती निकाल अवलंबून राहणार आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीकडून एन सी धनश्री दळवी या देखील निवडणूक रिंगणात होत्या. यामध्ये दळवी यांना मात्र जास्त मते इथे घेतले घेता येणार नाहीत, कारण त्यांचा प्रभाग हा दुसरा होता. त्यांचं मतदान दुसऱ्या प्रभागात आणि उमेदवार ते दुसऱ्या भागात होते, त्यामुळे ते किती मतं घेतील आणि त्यांचा कोणाला फटका बसेल हे पाहावं लागणार आहे. येथे जगताप गटाकडून रोहित बलदोटा आणि सचिन घोलप यांच्यात काटेकी टक्कर होईल असं बोललं जात आहे. तर लता घोलप यांचा विजय या ठिकाणी सोपा असल्याचं मानलं जात आहे. मात्र निकालानंतरच हे चित्र स्पष्ट होणार आहे. याशिवाय प्रभाग क्रमांक दहा मध्ये सावंत गटाचे सुनील सावंत यांच्या पत्नी चैताली सावंत हे या निवडणूक रिंगणात होत्या. दुसरे संदीप कांबळे हे उमेदवार त्यांचे निवडणूक रिंगणात होते. इथे राष्ट्रवादीकडून सुहास ओहोळ हे देखील उमेदवार निवडणूक रिंगणात होते. जगताप गटाकडून तांबोळी आणि निलेश कांबळे हे उमेदवार निवडणूक रिंगणात होते. तर बीजेपीकडून कुरेशी आणि रणजित कांबळे हे उमेदवार निवडणूक रिंगणात होते. एकूणच जर पाहिलं तर कोण किती मतं खाणार आणि कुणाला कसा फटका बसणार यावरती मतविभागणी कशी होणार यावरती हा निकाल अवलंबून राहील असं एक सध्या बोललं जात आहे. आणि एकूण जर आकडेवारीचा जर पाहिलं तर जी काही ही सर्वेनुसार जी आकडेवारी आहे त्यामध्ये जगताप गटाच्या सात ते नऊ जागा येतील असं एक बोललं जात आहे. भाजपच्या आठ ते दहा जागा येतील असं बोललं जात आहे. सावंत गटाच्या पाच ते सहा जागा येतील असं बोललं जात आहे. आणि एन सी पीच्या मात्र तीन ते पाच जागांचा दावा आहे. मात्र निकालानंतरच हे चित्र स्पष्ट होणार आहे. आणि दुसरा जो एक सर्वे झाला होता त्यामध्ये मात्र जगताप गटाच्या नऊ, भाजपच्या आठ आणि सावंत गटाच्या तीन ते चार अशा जागा येतील असं बोललं जात आहे. हे वेगवेगळे प्रभागातून वेगवेगळ्या व्यक्तींकडून आम्ही हे सर्वे करून घेतले होते, त्यांची ही आकडेवारी आहे. मात्र एकूणच जर पाहिलं तर या निवडणुकीत प्रत्येकाचे वेगवेगळे दावे आहेत, प्रत्येक गटप्रमुखांचे पक्षांचे वेगळे दावे आहेत. आम्हीच विजयी होणार, आमच्या जागा कशा जास्त येतील याबाबत त्यांचे तर्कवितर्क बांधले जात आहेत. मात्र यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो लक्ष्मी कोणाला पावणार, कारण खूप मोठ्या प्रमाणात या निवडणुकीत लक्ष्मी वाटप झालेलं आहे. याची चर्चा निवडणुकीनंतर झाली. सुरुवातीच्या जी टप्प्यात चर्चा होत्या त्या म्हणजे भाजप प्रचंड प्रमाणात लक्ष्मी दर्शन करेल अशी एक चर्चा होती आणि तसं ते झालं देखील. मात्र सावंत शेवटच्या क्षणी अर्थकारणात कमी पडतील असं बोललं जात होतं. मात्र मतदान झाल्यानंतर जी एक चर्चा सुरू झाली की त्यांच्याकडून खूप मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन झालं, त्यामुळे ते देखील या निवडणुकीच्या शेवटपर्यंत चर्चेत राहिलेले आहेत. आणि दुसरा जगताप गटाने देखील ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती आणि त्यांनी देखील खूप मोठ्या प्रमाणात अर्थकारण फिरवलं. मात्र या निवडणुकीत सर्व जर सार पाहिला तर लक्ष्मी दर्शन आणि एकूण स्वतःचा जनसंपर्क यावरती हा निकाल अवलंबून राहू शकतो असं एक बोललं जात आहे. रविवारी एकवीस तारखेला या निवडणुकीचा निकाल आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही ही वेगवेगळ्या ठिकाणचे जे सर्वे होते ते मी तुम्हाला सांगितलेले आहे. आम्ही तीन व्यक्तींकडून वेगवेगळे सर्वे केले होते, त्यांचे हे दावे आहेत. निकालानंतर चित्र स्पष्ट होणारच आहे. धन्यवाद.